हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण हाय व्हॅल्यू विमेनबद्दल बोलूया. हो, हाय व्हॅल्यू स्त्रिया असतात आणि ह्या हाय व्हॅल्यू स्त्रिया कुठल्याही पुरुषाला आपली पार्टनर म्हणून भेटल्या का नाही, त्यांचं आयुष्य खूप चांगलं होते. त्यांचं काय म्हणते मी, दाम्पत्य जीवन अतिशय सुंदर आणि सक्सेसफुल होणार आहे. त्यामुळे मग ह्या क्वालिटीज काय आहेत? आपल्याकडे बऱ्याच अशा लेडीज आहेत हाय व्हॅल्यू विमेन. शिक्षण कमी असलं तरी त्यांच्याकडे व्हॅल्यूज असल्या का नाही, त्या संसार कुठून कुठे नेतात. आणि कित्येक वेळेला असं म्हटलं जाते, संसाराचा डोळा म्हणजे स्त्री असते. म्हणजे स्त्री चांगली असली, पुरुष मग कुठे जरा कमी असला तरी संसार अगदी सुखाचा आणि मस्तपैकी होतो. ते आज आपण बघूया त्या ते दहा गुण हाय व्हॅल्यू वुमन. आणि असली वुमन म्हणजे she is the best wife बरं का. त्यामुळे हे गुण कुठले आहेत? आपल्याकडे एखाद गुण कमी असला तरी आपण लेडीजसुद्धा आपण तो डेव्हलप करूया. आणि मला वाटते प्रत्येक मुलींना हे दहा गुण डेव्हलप करायला पाहिजे, ते बरेच प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होणार आहेत. पहिलं सेल्फ रेस्पेक्ट. हे हाय व्हॅल्यू विमेन असतात का नाही, ह्यांना सेल्फ रेस्पेक्ट असते. त्या सेल्फ रेस्पेक्ट का नाही, अगदी एवढेसे पैसेसाठी, एवढेसे गोष्टीसाठी देणार नाहीत. सेल्फ रेस्पेक्ट त्यांना खूप महत्त्वाचं आहे. त्या सेल्फ रेस्पेक्टसाठी आपल्या नवऱ्याबरोबर झोपडीत राहायची वेळ आली तरी साथ देतील. त्यामुळे सेल्फ रेस्पेक्ट हे त्यांचं पहिली क्वालिटी आहे. म्हणजे कुठल्याही गोष्टीसाठी, तर पैसेसाठी असेल, नावासाठी असेल, कशासाठी सेल्फ रेस्पेक्ट त्या करू शकत नाहीत. दुसरी गोष्ट आहे, ह्या हाय व्हॅल्यू स्त्रियांना सेल्फ बाउंड्रीज माहीत आहेत. कोणी तिराईक माणूस आपल्याशी बोलला, आपल्याशी फ्रेंडशिप करायला आला तरी त्याला कुठे ठेवायचं हे ह्यांना बरोबर माहीत आहे. त्या कधीच त्यामुळे परपुरुषाचे बोलण्याला बळी पडणार नाहीत. एक्स्ट्रा मेरिटल अफेअर्स तरी दूरच आहे, परपुरुषाला त्या जवळ सुद्धा येऊ देणार नाहीत. त्यांना बाउंड्रीज माहीत आहे. त्या सोशल असतील, नोकरी करत असतील, काहीही असेल तरी त्यांना स्वतःच्या बाउंड्रीज माहीत आहे. कुठेपर्यंत कोणालाही कुठे ठेवायचं हे त्यांना बरोबर माहीत आहे. ही दुसरी क्वालिटी. तिसरी क्वालिटी इमोशनल मॅच्युरिटी. त्या इमोशनली क्लिअर आहेत, मॅच्युरिटी आहे त्यांना. उठकी सूट कुठल्याही गोष्टीवर राग राग करणार नाहीत किंवा रडत बसणार नाहीत. त्यांना इमोशनल मॅच्युरिटी आहे. त्या कुठली परिस्थिती येऊ देत, अशा वेळी खंबीरपणानं तुमचे मागे उभे राहू शकतील. सपोज नोकरी गेली नवऱ्याची, लगेच त्या तुम्हाला सोडून माहेरी पळून जाणार नाहीत. त्या तुमचे पाठीशी राहणार. ओके, आता हे गेलं ना, आता तात्पुरतं मी घरात पोळी भाजीचा बिझनेस चालू करते, तुम्ही तुमचं बघा म्हणतील आणि तुम्हाला त्या खूप स्ट्रेंथ देतील. इमोशनली स्वतः तरी स्ट्रॉंग आहेतच आणि आपले नवऱ्याला पण त्या स्ट्रेंथ देणार आहेत. आणि ह्या बायका का नाही मोठे पदावर असतील, खूप शिकलेल्या असतील, रिस्पेक्ट असतील, तरी त्या त्यांचे फेमिनाईन नेचरला स्टिक होऊन राहतात. फेमिनाईन नेचर म्हणजे काय? म्हणजे हे स्ट्रेंथ आहे, आपले गुण आहेत. हां, त्यामुळे फॅशनेबल असतील त्या तरी काय करणार त्या, असं अंगप्रदर्शन करणार नाहीत, कुठेही वेडं वाकडं वागणार नाहीत. कुठल्याही मोठे नाही ते मी एवढे मोठे पदावर आहे, मला एवढा पगार आहे, मला कोण विचारणार असं नाहीये. त्या त्यांना माहीत आहे एका स्त्रीनं कसं वागायला पाहिजे, एका पत्नीनं कसं वागायला पाहिजे. त्यामुळे त्या व्यवस्थितपणे त्या सगळ्या फॅमिनाईन क्वालिटीजना जपून राहतील. नवऱ्यावर प्रेम करतील, मुलांवर प्रेम करतील, सासू सासऱ्यांना रिस्पेक्ट देतील. त्यामुळे त्यांचे किरीट किती डोक्यावरचा मोठा असला तरी घरात येताना त्या किरीट काढून ठेवूनच येतील. आणि त्यांना कॉन्फिडन्स आहे, एरोगेन्स नाही. त्या फायनान्शियली इंडिपेंडंट आहेत, तरी त्या कुठल्याही चीप ट्रिक्स करून वागणार नाहीत. खोटेपणा तरी त्यांना बिलकुल सहन होणार नाही. त्यामुळे त्यांचं वागणं का नाही अगदी वाघिणीसारखं असेल, पण त्या स्वतःच मार्ग रस्ता सोडून कुठेही जाणार नाहीत. आणि लॉयल्टी म्हणाला तरी त्यांचे एवढी लॉयल्टी कोणाशी नाही. त्या चाइल्डिश बिहेवियर करणार नाहीत. मी म्हटल्यासारखं एक्स्ट्रा मेरिटल अफेअर्स करणार नाहीत. परपुरुषांना कुठे ठेवायचं आहे त्यांना माहीत आहे, त्याचे आत त्या येऊ देणार नाहीत. आपण लग्न करून घेतलेले नवऱ्याशी त्या अगदी व्यवस्थितपणे वागतील, त्याला लॉयल असतील. तो मग गरीब असू देत, श्रीमंत असू देत, काही त्याला प्रॉब्लेम्स येऊ देत, तरी त्या व्यवस्थितच वागणार आहेत, अगदी व्यवस्थित असणार आहेत त्या. त्यामुळे त्यांच्याशी काहीही वेडं वाकडं वागायची कोणालाही हिंमत सुद्धा येणार नाही. त्या एवढ्या लॉयल आहेत आपल्या नवऱ्याला. आणि ह्यांचं का नाही हेल्दी लाईफस्टाईल त्या मेंटेन करतात. त्यांना माहीत आहे आपलं आरोग्य कसं असायला पाहिजे म्हणून म्हणून त्या कुठल्याही नको असलेले व्यसनांचे आहारी जाणार नाहीत. किती बिझी असल्या तरी त्या एक ते स्वतः घरी बनवतील, नाही घरात बाई लावतील, बनवून घेतील, पण हेल्दी स्टाईल त्या स्वतः फॉलो करतील आणि आपले घरच्यांना सुद्धा हेल्दी लाईफस्टाईल फॉलो करायला लावतील. आणि त्या का नाही कायम इन्स्पिरेशन आहेत. तर तुम्हाला असू दे, तुमचे मुलांना असू दे, तुमचे आजूबाजूचे नातेवाईकांना असू दे, त्या एक इन्स्पिरेशन आहेत. त्या कधीच तुम्हाला हे काय करतोस तू, पुरुष असून एवढ्याच येते का असं म्हणणार नाहीत. काही कठीण प्रसंग आला तरी नाही आपण असं करूया, मी तुमच्या पाठीशी आहे म्हणून तुम्हाला सपोर्ट करतील, कायम सपोर्टिव्ह असतात. आणि किती अडाणी बायकासुद्धा अशा आहेत बरं का, नवऱ्याचे काही कारणानं नवरा आजारी पडला, ॲक्सिडेंट झाला, नोकरी गेल्या की त्या स्वतः पोळी भाजी म्हणा फराळाचं म्हणा करून विकून आपलं घर नवरा बरा होईपर्यंत चालवलेलं आहे. हे त्यांचं प्लस पॉइंट आहे. आणि ह्या फुली सेक्युअर आहेत, डिसिप्लिन्ड आहेत आणि तुम्हाला पण त्या सेक्युअर ठेवणार आहेत. त्यांना कधीही असं वाटत नाही, असं भीती वाटत नाही, हो माझं कसं होईल, काय होईल, अमुक होईल, किंवा तुम्हाला पण त्या भीती घालणार नाहीत. डिसिप्लिन्ड राहतील, फुली सेक्युअर राहतील. आणि ह्या हाय व्हॅल्यू वुमन तुमची काहीही कंडिशन येऊ देत, काही आता हल्लीचे काळात नोकरी जाऊ शकते, ॲक्सिडेंट होऊ शकते, आजारी पडू शकता, कोणी तुम्हाला फसवू शकते, काही झालं तर त्या तुम्हाला सोडून जाणार नाहीत. तुमच्या पाठीशी राहतील, तुम्हाला सपोर्टिव्ह राहतील. किंवा लगेच हां तुम्हाला सोडला, काही मुली आहेत बघा, जरा काही प्रॉब्लेम आला तरी सगळं सोडून माहेरी पळून जातात, तुझं तू बघ काय तर म्हणून. पण ह्या हाय व्हॅल्यू स्त्रिया कधीच असं वागणार नाहीत. त्यांच्याकडे भरपूर अंडरस्टँडिंग आहे. एकदा त्या कुठलाही निर्णय घेताना वेळ घेतील, लग्नाचा असू देत, लव्ह मॅरेज असला की तुम्ही विचारलात तरी त्या लगेच हो म्हणतील असं नाही, वेळ घेतील. पण वेळ घेतला तरी एकदा ते होकार दिला म्हटल्यावर त्या कुठल्याही परिस्थितीत ह्या जन्मात तुम्हाला सोडून जाणार नाहीत. हे त्यांचं वेदवाक्य आहे. त्या समजून घेतील, आलेलं घर हे आपलं घर म्हणतील. उगीच घरात कुठे एकात कमी असली तरी तर सगळीकडे जाऊन माहेरी म्हणा हेना त्यांना सांगणार नाहीत. नवऱ्याबद्दल असू देत, घरचं काही असलं तरी. काही मुली काय करतात, सगळं छान असलं तरी उगीच खोटं खोटं काही जाऊन सांगतात. ह्या एका त्रुटी असली तरी तर कुठेही गावभर करत बसणार नाहीत. तुम्हाला समजून घेतील, तुमच्याशी प्रेमानं वागतील. आणि ह्याच्यामुळे काय होते माहिती आहे का, नवऱ्यामध्ये एकात कमी असली तरी ते संसार व्यवस्थित होतात. जास्त संसार व्यवस्थित होण्याची जबाबदारी ही लेडीजचीच असते. तुमचं घर चांगलं झालं, तुमची मुलं चांगली शिकली, ह्याला मेन कारण तुमच्या बायका आहेत. ते मुलांवर चांगले संस्कार केलेत. पुरुष नॅचरली काय करतात, जनरल म्हणते, एक्सेप्शन कुठेही असू शकतात, बाहेर जातात, मिळवतात, आणून देतात. हां, बाकीचं सगळं बघणं हे स्त्रियांचे हाती आहे. त्यामुळे स्त्रियांनी स्वतःला स्ट्रॉंग करायचं. स्वतःला स्ट्रॉंग करताना हे सगळ्या व्हॅल्यूज आपल्यामध्ये आपण डेव्हलप करायच्या. नो डाऊट बऱ्याच बायकांमध्ये पूर्वीच्या आत्ताचे मुलींमध्ये सुद्धा मी हे हाय व्हॅल्यूज बघतीये, आहेत भरपूर. जे एकात आपले तर कमी असला तरी तो आपण डेव्हलप करून घ्यायला पाहिजे. आणि तुम्ही पण लग्न करताना हे हाय व्हॅल्यूज बघा आणि ह्या हाय व्हॅल्यूज असल्या का नाही त्या मुलींना लग त्या मुलींशी लग्न करा, म्हणजे तुमचं घर स्वर्ग बनते. बघा तरी. Have a good day.